सो नमस्कार मित्रांनो, स्वागत करते तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जर्नी विथ रोशा. तर आज तुमच्यासमोर येऊचा कारण म्हणजे सध्या चालू झालेलो विकास वातावरणानुसार. तर तुमका काय वाटतं, आपल्या सिंधुदुर्गात विकास ह्यो झालेलो झालेलो लपवलो जाता की नावापुरतं दाखवलं जाता? तुमचा मत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर माझा मत मी सांगतोय, कारण प्रत्येक आपला मत मांडूचा स्वतंत्र या संविधानानं आपल्याला दिलेला, त्याप्रमाणे माझा मत मांडतोय की आपल्या सिंधुदुर्गात विकास ह्यो नावापुरतोच झालेलो. आता मी असा का कशाक म्हणत असतलंय, तर आपल्या सिंधुदुर्गात जी गोष्ट मुळात होऊक होई, जी गोष्ट महत्त्वाची आहे, ती गोष्ट अजूनपर्यंत होऊक नाही. आणि जे गोष्टी झाल्या ते सामान्य माणसाच्या खिशाक परवडणारे किंवा सामान्य माणसाचा जीव वाचणारे नाहीच. आता ती गोष्ट कोणती असतात, तर आपल्या सिंधुदुर्गात एकही असं हॉस्पिटल होऊक नाही जा सामान्य माणसाच्या खिशाक परवडत, की सामान्य माणूस त्या हॉस्पिटलकडे आपलो जीव वाचत, आपल्या नातेवाईकाचा जीव वाचत म्हणून बघता. आता आपल्या सामान्य माणूस किंवा आपल्या सिंधुदुर्गातलो सामान्य माणूस, गरीब माणूस, ह्यो शेवटचो पर्याय, जेव्हा अपघात होता, मोठो अपघात होता, त्यावेळी शेवटचो पर्याय म्हणून फक्त बांबोळीकडेच बघतात. असा कित्याक, तर त्यांका गॅरंटी हा की बांबोळीक गेल्यानंतर आपल्या माणसाचो किंवा आपलो जीव ह्यो वाचतलोच. मग ती गॅरंटी घेऊनच ती बांबोळीक जात असतात ना. मग आपल्या सिंधुदुर्गात असा एकही हॉस्पिटल कशाक नाही ज्याची आपण गॅरंटी देऊ शकतो की आपण थंय गेल्यानंतर आपलो जीव वाचाक शकता, असो आपलो माणूस कशाक विचार करत नाही. कारण असा आपल्या सिंधुदुर्गात हॉस्पिटल अजून नाही हा. शेवटचो पर्याय म्हणून डॉक्टर पण सजेस्टच करतात बांबोळीक जावं म्हणून. मग ही आपल्या कोकणासाठी एक खंत की असा एकही हॉस्पिटल आपल्या कोकणात होऊक नाही. आणि म्हणूनच सांगते कोकणाचो विकास ह्यो अर्धवट झालो झालो पण अर्धवट झालो मुळात. कारण कसा, जर सामान्य माणूस वाचलो, सा माणसाचो जीव वाचलो, मुळात माणसाचो जीव वाचलो तरच तुमच्या कोकणाचो विकास होऊ, काहीतरी सामान्य माणूस रवतलो. माणूसच जितो नाही रवलो तर विकास करून उपयोग काय हा? माझ्या मनात जे गोष्टी होते ते मी मांडतोय तुमच्यासमोर. तुमका जे मांडूचे असलेले विषय, तुमका जर माका काय सांगूचा असला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता की माका ही वाटता गोष्ट की आपल्या कोकणाचो विकास होऊक नाही, फक्त रस्ते झाले बाकी काय झाला म्हणजे आपल्या कोकणाचा विकास झाला असं नाही. अपघात झाल्यानंतर एखादी गोष्ट आपल्या जी गरजेची आहे ती म्हणजे हॉस्पिटल, ती मुळात होऊक होई. कारण बांबोळेक जायपर्यंत आपल्या कितीतरी माणसांचे, कितीतरी आजूबाजूच्या माणसांचे जीव गेलेले आहेत, फक्त जावक अंतर खूप असल्यामुळे. मग ही गोष्ट खूप किती महत्त्वाची आहे आपल्या कोकणासाठी. जर जवळच्या जवळ जर आपल्या सिंधुदुर्गातच हॉस्पिटल झाला तर आपल्या माणसांसाठी किती त्या लाभदायक ठरतला, ह्याचो विचार करणं आपल्या राजकारण्यांसाठी हा खूप गरजेचं आहे की राजकारण्यांनी हे विचार करू गयो की ही गोष्ट आपल्या कोकणासाठी की किती महत्त्वाची आहे. बघा, ह्याच्यावरती विचार करा आणि सांगा. धन्यवाद. माझे विचार मी मांडलंय, आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, नाही आवडल्यास कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमचं मत. धन्यवाद.